जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जनावरांचे मांस आणि घाण पाणी प्रवरा नदीत सोडल्याच्या कारणावरून 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. संगमनेर शहरातील फादरवाडी मागील प्रवरा नदीलगत कुजलेले जनावरांचे मांस साठवून बेकायदेशीररित्या उरलेले जनावरांचे मांस आणि घाण पाणी प्रवरा नदीत सोडल्याच्या कारणावरून संगमनेर शहर पोलिसांनी 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सुभाष गुलाब मेहत्रे व अविनाश सुभाष मेहत्रे, दोघेही राहणार सेंट मेरी शाळा पाठीमागे, जोर्वे रोड, संगमनेर अशी गुन्हा दाखल केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी सार्वजनिक आरोग्यास बाधा निर्माण होणार नाही याबाबत आदेश पारित केलेले असताना देखील त्यांच्या मालकीच्या सर्वे नंबर 192, 193मध्ये खड्डे घेऊन त्यात मेलेल्या जनावरांचे अनावश्यक कुजलेले मांस टाकले. तसेच त्यापैकी काही अवशेष व त्याचे घाण पाणी प्रवरा नदीपात्रात सोडले. त्यामुळे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या परिसरातील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. काही चिरीमिरी घेऊन हा प्रकार सुरू असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. या परिसरातील ही चित्रफीत प्रजासत्ताक न्यूजने काही दिवसांपूर्वीच घेतलेली आहे. या संदर्भात कॉन्स्टेबल विशाल रामदास करपे यांनी फिर्याद दिली आहे. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी नगरपालिकेने पोलिसांना या सर्व प्रकाराबाबत पत्र देऊन कारवाई करण्याची विनंती केली होती. त्यानुसार सदरील कारवाई करण्यात आली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
हाडकं आहे ना?
हा.
मग ते हाडकं डायरेक्ट नदीपात्रात जाऊ राहते. नदीपात्रात तू हे करतोय ना?
तर आपल्याला काय माहिती आता, आपण आजच आलोय. ते म्हणले खड्डे खोलायचे, खोदून देऊ राहिले आपल्याला आता.
हा का? हे वावर कोणाचं आहे?
बबलू.
हा का? मग हे काय डम्पिंग चालू आहे का?
हे कचरा सगळं बुजवायचे याच्यात.
कचरा का?
हा.
मग हे मांस बीस कसलं आहे?
ते नाही माहिती आपल्याला, मी आजच आलोय. मला म्हटलं वावरातलं काम आहे म्हणून आलो मी.
हा का?
हा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.